ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
झपाट्याने वाढत असलेले शहरीकरण, डोंगर पोखरून गोडाऊन तयार करणे व अन्य कारणांमुळे हिंस्र प्राणी मानवी वस्तीजवळ येत आहेत. अशातच रात्री kalyan Shilphata रोडवरील डायघर गावाजवळ बंद असलेल्या कंपनीच्या जागेवर व भंगारवाल्याच्या दुकानालगत लाकडाखाली बसलेला अंदाजे 14 ते 14.5 फूट आणि 35 किलो वजनाचा इंडियन रॉक पायथन अजगर आढळून आला. स्थानिक गावकरी त्याला मारणार इतक्यात काही जागरूक नागरिकांनी सर्परक्षकांना बोलावलं. पलावा सिटीमध्ये राहणारे विशाल कंथारिया, विजय राजभर, महेश मोरे, संतोष पंडागळे व अन्य सर्परक्षकांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने जागेवर उपस्थित झाले. भारतीय अजगर सापाची सुखरूप सुटका करून स्थानिक वनविभाग अधिकारी दर्शन मिरकुटे यांच्या मार्गदर्शनाने शासकीय सोपस्कार पूर्ण करून जंगलात निसर्गमुक्त करण्यात आला. तसेच बचाव कार्य करताना खूप गर्दी जमा झाली होती, त्यामुळे अजगरसारखे मोठे जीव लुप्त होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने भारतीय अजगर हा अनुसूचित 1 मध्ये समाविष्ट करण्यात आलाय. या जीवाची हत्या करणे, तस्करी करणे गुन्हा आहे, परंतु अंधश्रद्धेमुळे सापाची मोठ्या प्रमाणावर हत्या करण्यात येते अशी माहिती देण्यात आली आहे. यापुढे कुठेही वन्यजीव आढळल्यास हॅलो फॉरेस्ट 1926 या टोल फ्री हेल्पलाईनवर संपर्क करा, तसेच सर्परक्षकांची मदत घ्या अशी माहिती ज्येष्ठ सर्परक्षक विशाल कंथारिया यांनी उपस्थित जनसमुदायाला जनजागृती करत दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.